माझी शाळा सुंदर शाळा, विद्यार्थ्यांना लाविते लळा. देशाचा होईल विकास, घेऊनी साक्षरतेचा ध्यास. माझी शाळा असावी सुंदर, जिथे मुले आणि मुली होतील साक्षर. जागृत करून स्वाभिमान, शिक्षणाचे ठेवूया भान. शाळा व्यवस्थापन समिती कोणासाठी? शाळेला सहकार्य करण्यासाठी. आई वडील आणि गुरु सर्वांचा सन्मान करू, अभ्यासाची कास हाती धरू. मूलभूत शिक्षण हक्क हाच मानवाचा हक्क. माझी शाळा सजली हो, मुले शिकण्यास जमली हो. सुखकर जीवन जगण्याचा एकच मंत्र, शिक्षण हेच खरे तंत्र. देणं समाजाचं फेडावं, समाजासाठी शिक्षणाचं कार्य करावं. नर असो वा नारी, शिक्षणाची चढा पायरी. जो व्यक्ती राहील निरक्षर, आयुष्याच्या वळणावर फसे निरंतर.